गेल्या वर्षाचे.
आणि यंदाही माणसं खुशीनं वर्गणी देत आहेत.
आणि मग तुझा साखरपट्टी भरायची, भरपूर कार्यक्रम ठेवूया.
हा, आणि यात्रा चांगली भरवायची. पण एक काम करा ना.
काय ते?
आपले सगळे यात्रा कमिटीचे सदस्य आणि आपले मित्रमंडळी यांना बोलावून घ्या.
हा हा हो.
यात्रेचं नियोजन चांगलं केलं पाहिजे.
ठीक आहे.
त्याकरता आपल्याला सर्वांची बैठक घ्यायची आहे.
चालेल.
आलं लक्षात? घ्या सर्वांना बोलावून.
आणि ते दमाकरच्या वया तर बघा गेल्या वर्षी. हो हो, तपासून कुणाची वर्गणी आहे काय नाही. आता माझ्या जीवाची जेवढा मित्र रोबाब सौंदर्य यांना बोलवून घेतो, त्यांच्या मनात काय ते बघतो. सौंदर्य.
नमस्कार, इथंच आहे. काय विषय काय?
आणि मला वाटलं तू तिकडेच बघायला.
काय विषय काय?
विषय करायचा सालाबाद प्रमाणे आपल्या गावची यात्रा आहे.
म्हणजे यात्रेचा विषय.
मोठ्या प्रमाणात यात्रा भरवायच्या, बैलगाडीच्या शर्यती, नामांकित तमाशा, कुस्त्या, लेडीजसाठी काहीतरी कार्यक्रम ठेवायचे, त्यासाठी नियोजन करायचं तुम्हाला.
बर. हा. सगळे कार्यक्रम ठेवायचे असले तर आपल्या दोघांच्या विचारानं होणार नाही.
नाही ना, चार चौघ पाहिजे.
आपले सर्व मित्र इथं बोलूया, त्यांचा विचार करूया.
हो हो,
पेडकराला बोलून घेतो, त्यांचा विषय काय बघूया.
त्या बोलावून.
हो पेडकर, राम राम. हो, आहे का बरं मन?
कसं काय आहे का बरोबर? हो आहे, बरं आहे ना?
बरं आहे.
बायका पोरं, मुलं माणसं, म्हातारा म्हातारी, पीक पाणी सगळं बरं आहे.
चांगले आहे. एक नंबर. बरे. चांगला आहे. होय.
कुठल्या गावचा?
एवढं विचारू?
हो, कुठल्या गावावर ना आलास?
अरे माझ्या गावावरून आलो.
सारखा दौरा असतो ना तुझा?
होय होय, बरं आहे.
बरं आहे ना? कसंही कुणाचंही चांगलं असावं, त्याच्या पाठीमागं आपलं चांगलं व्हावं, हे माणसाने मनामध्ये बाळगलं पाहिजे.
बर बर, हा बर,
जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी, मनात शोधून पाही.
हा
ज्यानं तुला घडवलं त्याचं नावच तुझ्या मुखात नाही तर जन्मात येऊन केलंस काय?
बर बर बर,
त्यातून पूर्वी सतयुग होतं, हे कलियुग आलेलं आहे.
हा हा, कलियुग आहे.
सतयुगातली माणसं वेगळी, कलियुगातली माणसं वेगळी.
बर,
सतयुगातली माणसं कशी होती माहिती का?
कशी होती?
सकाळपारी उठायचं, आई वडिलांचं दर्शन घ्यायचं, मगच बाहेर पडायचं.
होय होय,
आता या कलियुगातली तरुण पिढी कशी आहे?
कशी आहे?
सकाळपारी उठतात, मोबाईलची बॅटरी फुल आहे का बघतात, मगच बाहेर पडतात.
बर, कलियुग आहे.
असंही कलियुग आहे. त्या पद्धतीनं माणसानं चाललं पाहिजे.
हा बर,
त्यातून माणसानं एखाद्याचं चांगलं करता आलं नाही तर एखाद्याचं वाईट बी करू नये.
खरं आहे.
दुनिया में आकर सब कुछ कर, दुनिया में आकर सब कुछ कर, लेकिन चमचेगिरी मत कर.
हा होय,
या चमचेगिरीमुळे एखाद्याचं घर फुटतं, एखाद्याची भांडणं लागण्याची शक्यता असते.
बर बर, बरं बरं बाबा,
कसं काय, बरं आहे ना? तुमच्या आशीर्वादानं बरे चाललंय.
चाललंय.
दारू बंद केली, चांगल्या मार्गाला लागलोय.
बरं झालं गड्या.
तुमच्यासारखी चार जुगती गाठ पडली.
जोगती त्याने आशीर्वाद दिला. अरे पोगती म्हण.
नाही नाही, पोक्ती माणसं गाठ पडली. म्हटली संभाजी चांगल्या मार्गाला, हा मार्ग काही चांगला नाही.
हा, चांगला मार्ग सांगितला.
दारू बंद केली की लगे ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेतला, उंच उडी मारण्यासाठी.
उंच. बर बर, हा काय झालं?
पण भानगड काय झाली, उद्या विमान उडायचं ती मी आजच मुंबईला गेलो.
काय लागा तुझ्या ध्यानात राहील नाही.
आता म्हटलं मुक्काम कुठे करायचा, विमान तर उद्या उठणार आहे, मला तर उंच उडी मारायचा येत आहे, ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेतलाय.
बर, होय होय होय, बर बर
आता म्हटलं मुंबईत मुक्काम कुठं करायचा, डोक्याची तूप पिटली लगेच.
बर,
तुझा रूम नाही का चेंबूरला?
हा चेंबूरला आहे की.
हा, तो राहतो ना चेंबूरला.
होय होय होय,
लगेच टॅक्सी केली की तुझ्या रूमवर गेलो.
गेलास इकडे शाळा काढायला तुला.
तू काय घरी नव्हता, शेतीसाठी गावी आलास.
होय होय,
जसं तुझ्या बायकोनं मला पाहिलं तसं तुझी बायको मला कशी म्हणते, भाऊजी लय दिवसात ना आलायसा, आलायस तसं चढा की रूमच्या पायऱ्या, रूमच्या पायऱ्या.
हा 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 हा, होय अर्ध बोल नको, अर्ध बोल नको.
नाही, मी शॉर्टकट बोलतो रे.
बर बर. हा
मग काही रूमच्या पायऱ्या चढलो, रूम मध्ये गेलो, चहा पाणी नाश्ता वगैरे झाला.
हा झाला ना?
बायको लई माणूस तिची बरं का, कोणी बी जाऊ दे, कोणाला नाही म्हणतच नाही चहा पाण्याला.
होय होय होय.
चहा पाणी
संभा अजून सांगतोय, अर्ध बोलू नको.
चहा पाणी नाश्ता करून देते रे बिचारी चांगले.
हो हो.
मग चहा पाणी नाश्ता वगैरे झाला, संध्याकाळची वेळ, जेवण खाणं झालं, झोपायचा आला ना प्रॉब्लेम.
हा बर, झालं. अरे रूम लहान आहे रे.
तुझा रूम लहान, त्यात एकच पलंग.
होय होय.
मग तुझी बायको मला कशी म्हणते, भाऊजी असं करा, मी खाली झोपते, तुम्ही वर झोपा पलंगावर.
एक एक. हा हा हा. कुठं आहे?
पलंगावर तुझ्या मनात शनिवार आयतवार कसा येतोय?
अरे तुझ्या लय मनात सोमवार मंगळवार आहे.
तसं नाही म्हटलं वहिनी, अहो घराच्या मालकीन तुम्ही, तुम्ही वर झोपा, मी खाली झोपतो.
हा होय होय होय.
छे छे, तसं कसं?
हा
तुमच्या भावाला कळलं किती रागवतील. तुझा राग लई बेकार आहे,
हो. हा, कुत्र्याला खाऊ देत नाही.
सगळा तूच खातोस का?
कवाशी माझा राग बघितला होतास तो.
तसं नाही म्हटलं वहिनी, घराच्या मालकीन तुम्ही, शेवटी तुझी बायको लई डोकं बाज, तुझ्या बायकोनं डोकं चालवलं.
हा हा हाय हाय. काय रे,
चला म्हटली भाऊजी दोघं एका पलंगावर झोपूया.
काय बोलतोय, काय म्हणतोय?
आलं का, आलं का तुझ्या मनात? तसं नाही रे, आम्ही दोघं एका पलंगावर झोपलो, पण दोघांच्या मध्ये लांब तक्या घेतला.
हो हो.
तुझा ते काही तर तक्या नाही होईल का?
आईला संभा तुला जा जा नाही बरं का, तक्या घेतलाच ना.
दोघांच्या मध्ये तक्या घेतला, तक्याच्या या बाजून मी झोपलो, तक्याच्या त्या बाजून वहिनी झोपल्या.
होय होय. हा हा.
काय रात्र गुलाबी गेली, बोलायचं कामच नाही.
मध्ये तक्या होता का?
काय मध्ये तक्या होतं ना. सकाळी उठलो, आंघोळ वगैरे झाली, चहा पाणी झाला, बॅग उचलली.
हा बर. होय होय होय
आता म्हटलं उंच उडी मारायला जायचं आहे, ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेतलाय.
होय होय.
जाता जाता म्हटलं वहिनीचं दर्शन घेतलं पाहिजे.
वा.
मग जाता जाता म्हटलं वहिनी, म्हटलं मला आशीर्वाद द्या, उंच उडीमध्ये माझा एक नंबर आला पाहिजे.
हा हा. खराय खरा. हो हो हो.
तशा मला वहिनी कशा म्हणतात, काय भाऊजी रात्री साधी तुम्हाला takkyavarunudi मारता आली नाही, उंच उडी कधी मारणार?
काय हा पुन्हा माझ्या घरला जाऊन येईल.
कुठली उंच उडी कुठलं काय,
कुठली उंच उडी तुला लागा बिंडुकुळी घावत नाही.
असू दे, दोघं तिघं झालंय.
हा जरी माझ्या घरी गेला तर जा जा, तुझी भनच मला दिली.
नाही रे, मी दत्तक पुत्र आहे.
नाही नाही.
दोघं तिघं झालंय.
हा कोण रे, कोण
जीवाचा जीवलग मित्र, जुनं खोड बालम पाचेगावकर, त्याला घेऊया आणि गाणी ऐकाय जाऊया.
आलाय का? ताबडतोब बोलो.
ओ बालम पाचे, कसं काय बालम दादा,
काय म्हणतोय?
कधी सुटलास?
तुम्ही सुटला लगे मागणं सुटलोच मी.
तसं नव्हे रे, प्रपंचाच्या गाड्यातून कधी सुटला? बायका पोर नातवंड.
आणि आपण गाड्यातलं माणूस मेल्याशिवाय सुटेल का?
नाही नाही, तर तवर धडपड चालूच असते माणसाची.
मग
धडपड कवर, जवळ धडपड म्हणजे एकदा का धडपडलं की धडपड बंद.
बंद.
कस काय, बरं आहे ना?
काय बरं आहे सध्या तरी बरं आहे.
सगळे बरे आहेत?
होय होय आहे.
सगळ्यांचा विचार झालेला आहे.
काय बरं?
गावची यात्रा जवळ आलेली आहे.
हा हा
प्रत्येक वर्षी आपण गावची यात्रा भरवतो, बैलगाड्यांच्या कुस्त्या लावतो.
बर. तुझ्या बायला
पैलवानांच्या कुस्त्या लावतो, बैलगाड्यांच्या शर्यती आणि नामांकित असा तमाशा.
हा. हा. होय होय.
तमाशाशिवाय यात्रेला शोभा आहे का? आणि यात्रेला तमाशाशिवाय शोभा आहे का?
शोभा नाही.
आहे का नाही?
होय.
तमाशा ठरवायचा याचा आहे.
नाही.
पैसा येते का? पैसे, पैसा येते का?
अरे का, पैशाला काय कमी आहे?
काय बघायला?
कार्यक्रम आणायला जायचा, तू आमच्या संग चल.
चांगली गोष्ट आहे. यात्रा म्हणजे मी तुमच्या येत नाही रे.
हा, जुना बरोबर माणूस आहे.
तुमच्या सहभागी आहे मी.
हा.
तर जायचं ना.
यात्रेला कार्यक्रम आणायचा आहे.
ठीक आहे, ठीक आहे.